नमस्कार मंडळी, welcome to my mini vlog. तर एक जानेवारी दोन हजार सव्वीसची सकाळ आहे. तर खूप लवकर उठलो होतो आम्ही, दा सासू सुना, म्हणजे सहा वाजता उठलो होतो. इथे भरपूर कपडे होते मला धुवायला, तेवढे कपडे मी धुवत होती. तेवढ्या टायमात आईनी इथे चूल वगैरे पेटवली होती आणि आता बऱ्यापैकी उजेड झालेला आहे. आईनी सर्व केअर कचरा काढला होता आणि मी इथे भांडी काढली होती घासायला. थोडीफारच भांडी होती, रात्री कोणच जेवला ना, सर्व गप्पा गोष्टीमध्ये रंगले होते. इथे कपडे वगैरे सुकत टाकले आहेत आणि मी ना इथे कौलांचं असं चौकोन केला आहे, त्याच्यामध्ये माती टाकली आहे, भर टाकलं आहे, खत वगैरे टाकलं आहे, कारण मला ॲलोवेरा लावायचं होता. तर ॲलोवेरा लावून घेतला. त्याच्यानंतर मच्छी फ्राय केली आणि मच्छी फ्राय करताना मनू बघा कशी खांद्यावर येऊन बसली आहे. तर किती क्यूट दिसते आहे ना, खांद्यावर येऊन बसली आहे ती. त्याच्यानंतर गेले कामाला आणि इथे ना स- चिक्की वगैरे दिली होती मला. त्याच्यानंतर आम्ही ज्या कामासाठी इथे आलो होतो ना कॉटेजचं, इथे ना खलबता वगैरे घेऊन बसले होते एक ताई. तर ते कॉटेजचं काम बघायला आम्ही गेलो होतो, कितवर आला आहे त्यासाठीच आम्ही उरणवरून इकडे आलो होतो. पण काम अजून काय झालंही नाही, अ, अजून पेंडिंग आहे काम, एक आठवडा असं लागेल. त्याच्यानंतर दुकानात घेतला सामान वगैरे. तर आजसाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.